नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत जुलै महिन्यातील महत्त्वाचे दिवस. एक जुलै आंतरराष्ट्रीय रेगे दिवस, doctors day, chartered accountants day आणि कृषी दिन अशा अनेक कारणांनी साजरा केला जातो. एक जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय रेगे दिवस म्हणून साजरा केला जातो. रेगे संगीत जमैकामध्ये मूळचे आहे आणि जमैकन संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. एक जुलै हा दिवस डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. एक जुलै हा दिवस चार्टर्ड अकाउंट्स डे म्हणून साजरा केला जातो. एक जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आणि महाराष्ट्र हा दिवस हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. दोन जुलै हा दिवस जागतिक क्रीडा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दोन जुलै राष्ट्रीय वन्य अग्निशामक दिन, जागतिक क्रीडा पत्रकार दिन आणि जागतिक यू एम ओ दिन म्हणून साजरा केला जातो. व राष्ट्रीय वन्य अग्निशामक दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक क्रीडा पत्रकार दिन एकोणीसशे चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आंतरराष्ट्रीय क्रीडा पत्रकार संघटनेची स्थापना झाली होती. त्या तारखेला महत्त्व असल्याने जागतिक क्रीडा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी दोन जुलै रोजी जगभरातील लोक जागतिक यू एफ ओ दिवस साजरा करतात. तीन जुलै हा दिवस जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. तीन जुलै अमेरिकेत स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. सतराशे शहात्तरमध्ये या दिवशी दुसऱ्या कॉन्टिनेंटल काँग्रेसने स्वातंत्र्याची घोषणा केली होती. या घोषणेत अमेरिकन वसाहतींना ग्रेट ब्रिटनपासून वेगळे होण्याचे आवाहन करण्यात आले होते. चार जुलै हा दिवस युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. हा हा दिवस चौथा जुलै म्हणूनही साजरा केला जातो. चार जुलै सतराशे शहात्तर रोजी दुसऱ्या कॉन्टिनेंटल काँग्रेसने स्वातंत्र्याच्या घोषणेला मान्यता दिली होती. या दिवशी अमेरिकेने ग्रेट ब्रिटनच्या राज्यापासून स्वातंत्र्य घोषित केले होते. चार जुलै हा अमेरिकेतील सर्वात मोठा सुट्ट्यांपैकी एक आहे. या दिवशी फटाके, परेड, शो, खेळ, तोफा, बोनफायर आणि रोषणाई यांचे आयोजन केले जाते. पाच जुलै हा दिवस राष्ट्रीय वर्कहोलिक दिवस म्हणून साजरा केला जातो. वर्कहोलिकसाठी उपाय म्हणजे मागे जाणे, पुन्हा एकत्र येणे आणि थोडेसे धीमे होणे. झोपेच्या कमतरतेमुळे वर्कहोलिकना मेंदू आणि संज्ञानात्मक कार्य बिघडते. सहा जुलै जागतिक झुनोसिस दिन म्हणून साजरा केला जातो. झुनोटिक आंतर आजारांविरुद्ध देण्यात आलेल्या पहिल्या लसीकरणाचे स्मरण केले जाते. झुनोसिस हा एक संसर्गजन्य आजार आहे जो प्राण्यांपासून मानवांमध्ये पसरतो. इबोला, एव्हियन इन्फ्लुएन्झा आणि वेस्ट नाईल विषाणू हे झुनोटिक आजारांची उदाहरणे आहेत. सात जुलै जागतिक क्षमा दिन म्हणून साजरा केला जातो. वैयक्तिक आरोग्याचा एक घटक म्हणून क्षमा करण्यास प्रोत्साहित देण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. सात जुलै नॅशनल डायव्हर डे म्हणूनही साजरा केला जातो. आठ जुलै राष्ट्रीय रास्पबेरी दिवस म्हणून साजरा केला जातो. एमी मोनेट यांनी या दिवसाची घोषणा केली होती. रास्पबेरी हे उन्हाळ्यातील एक गोड आणि स्वादिष्ट फळ आहे. दोन हजार चौदामध्ये इस्रायलने गाझावर हल्ला केला होता. दोन हजार चौदाच्या फिफा विश्वचषकाच्या दोन हजार चौदाच्या फिफा विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत जर्मनी विरुद्ध ब्राझीलचा एक ते सात असा पराभव केला होता. नऊ जुलै हा दिवस अर्जेंटिना स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. अर्जेंटिनाचे स्पेनमध्ये स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले होते. अर्जेंटिनाच्या स्वातंत्र्य चळवळीची माहिती. अर्जेंटिनाच्या स्वातंत्र्य चळवळीची सुरुवात अठराशे सहा मध्ये झाली. ब्युनस आयर्सवरील ब्रिटिशांच्या हल्ल्यांना स्थानिक मिलिशियाने परतवून लावले होते. नेपोलियनच्या स्पेनमधील हस्तक्षेपाचे परिणाम महत्त्वाचे होते. नेपोलियन नेपोलियनने फर्नांड सातच्या पदच्युत केलेल्या स्पेन दोन प्रतिस्पर्धी सरकारांमध्ये. दहा जुलै जागतिक ऊर्जा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यायी इंधनाच्या महत्त्वाविषयी लोकांमध्ये जन जगजागृता वाढवणे हा या दिवसाचा उद्देश आहे. ऊर्जा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अक्षय ऊर्जा स्वीकारणे हा एकमेव मार्ग असल्याचे काहींचे मत आहे. सौर, पवन, जलविद्युत आणि आश्मिक आणि भूऔष्णिक यांसारख्या ऊर्जांचा समावेश या प्रकारच्या ऊर्जेमध्ये होतो. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. दिवसाच्या उद्देशाने लोकसंख्येच्या समस्यांबद्दल जन जागरूकता वाढवणे आणि त्यावर विचारां विचारमंथन करणे हा आहे. अकरा जुलै एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जगाची लोकसंख्या आज अब्ज पाच अब्ज झाली होती. यामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येविषयी जनमानसात जागृती निर्माण झाली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने दरवर्षी अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव मंजूर केला. बारा जुलै हा दिवस जागतिक मलाला दिवस, आंतरराष्ट्रीय मलाला दिवस आणि राष्ट्रीय साधेपणा दिवस म्हणून साजरा केला जातो. तरुण कार्यकर्त्या मलाला युसुफझाईच्या वाढदिवसानिमित्त बारा रोज जुलै रोजी आंतरराष्ट्रीय मलाला दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय साधेपणा दिवस. हेन्री डेव्हिड थोरो यांचा जन्म बारा जुलै अठराशे सतरा रोजी झाला होता. ते एक लेखक ते एक लेखक, निसर्गवादी तत्वज्ञ आणि इतिहासकार होते. त्यांचे पुस्तक वाल्डन हे नैसर्गिक वातावरणातील साध्या राहणीचे प्रतिबिंब प्रतिबिंब आहे. तेरा जुलै हा दिवस ग्रेगरी दिनदर्शिकेनुसार वर्षातील एकशे चौऱ्याण्णववा दिवस असतो. लीप वर्षात हा दिवस एकशे पंच्याण्णववा दिवस असतो. जागतिक दिवस, आंतरराष्ट्रीय दिवस किंवा वैश्विक दिवस असे असेही काही विशेष दिवस साजरे केले जातात. चौदा जुलै फ्रान्सचा राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा म्हणून साजरा केला जातो. चौदा जुलै सतराशे एकोणनव्वद रोजी पॅरिसमधील बॅस्टिल तुरुंगात झालेल्या वादळामुळे फ्रेंच राज्यकर्त्यांची सुरुवात झाली होती. फ्रेंच लोकांच्या ऐक्याचा उत्सव साजरा करणे, फ्रेंच राज्यकर्त्यांची सुरुवात झालेल्या बॅस्टिल तुरुंगात झालेल्या वादळाचा वर्धापन दिन साजरा करणे, फ्रान्सला आकार देण्याची ही घटना आणि आधुनिक इतिहासाच्या वाटचालीवर तिचा प्रभाव. बॅस्टिल हे हे डे हा फ्रान्सचा राष्ट्रीय दिवस म्हणून अठराशे ऐंशी मध्ये निवडला गेला. पंधरा जुलै हा दिवस जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो. दिवसाचा उद्देश तरुणांना रोजगार, उद्योजकता आणि शाश्वत विकासासाठी कौशल्य देणे हा आहे. संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार चौदा मध्ये या दिवसाची मान्यता दिली होती. जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यामागचे कारण तरुणांना रोजगार, उद्योजकता आणि शाश्वत विकासासाठी कौशल्य देणे, तरुणांना सक्षम बनवणे. सोळा जुलै जागतिक सर्प दिन जगभरातील विविध प्रजातीबद्दल जाग जागरूकता वाढवण्याचे आवाहन करतो. सुमारे तीन प्रजातीसह तुम्हाला भुरळ घालणारा किंवा तुम्हाला पूर्वी अज्ञात असलेला साप शोधणे कठीण होणार नाही.
सतरा जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस म्हणून साजरा केला जातो. दिवस आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिन म्हणूनही साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय न्याय दिन साजरा करण्याची कारणे: आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायासाठी प्रोत्साहित करणे, आंतरराष्ट्रीय न्याय प्रणाली मजबूत करणे, पीडितांना न्याय मिळवून देणे, गुन्हेगारांना शिक्षा होण्यासाठी लढा देणे, कायद्याचे राज्य टिकवून ठेवणे. आंतरराष्ट्रीय न्याय दिन साजरा करण्याचे महत्त्व: रोम कायद्याचा सन्मान करणे, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाच्या I C C कार्यालय कार्याचे महत्त्व सांगणे, युद्ध गुन्हे, मानवतेविरुद्धचे गुन्हे आणि नरसंहार यांच्या पीडितांना न्याय मिळवून देणे. अठरा जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेलाचा दिवस, अण्णाभाऊ साठे स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. नेल्सन मंडेलाचा मंडेला यांचा जन्मदिन अठरा जुलै असल्याने हा दिवस त्यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. या दिवसाची घोषणा संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये केली होती. अठरा जुलै दोन हजार दहा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेलाचा दिवस साजरा करण्यात आला. नेल्सन मंडेला हा हे एक राजकीय नेते आणि मानवतावादी होते. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून राष्ट्राध्यक्ष म्हणून काम केले होते. सामाजिक न्याय, सलोखा आणि मानवी हक्कांची त्यांच्या आजीवन वचनबद्धतेचा सन्मान करणे हा या दिवसाचा उद्देश असतो. एकोणीस जुलै हा दिवस राष्ट्रीय दैक्विरी दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अमेरिकेत रम आधी रम आधारित कॉकटेल कॉकटेल आणि टोस्टने हा दिवस साजरा केला जातो. दैक्विरी हे कॉकटेलचे एक कुटुंब आहे. यामध्ये रम, लिंबूवर्गीय रस, सामान्यतः चुना आणि साखर यांचा वापर केला जातो. वीस जुलै हा दिवस राष्ट्र आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस म्हणून साजरा केला जातो. वीस जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय चंद्र दिन म्हणून साजरा केला जातो. चंद्रावर मानव पहिल्यांदा उतरला होता. त्या दिवसाच्या वर्धापन दिनानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय चंद्र दिनाची माहिती. वीस जुलै संयुक्त राष्ट्रांनी साजरा करण्यास सुरू केले आहे. एकोणीसशे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अपोलो अकरा मोहिमे अंतर्गत मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले होते. दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वीस जुलै हा दिवस अपोलो अकरा चंद्र लँडिंगचा पन्नासवा वर्धापन दिन म्हणून साजरा केला होता. तेवीस जुलै हा दिवस लोकमान्य टिळक जयंती. बेल्जियमचा राष्ट्रीय दिन सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा केला होता. सप्टेंबर अठराशे तीसच्या मध्यात अनेक दिवसांच्या लढाईनंतर डच सैनिक ब्रुसेल्समधून अंतिम माघार घेतल्याच्या स्मरणार्थ अठराशे नव्वदमध्ये राष्ट्रीय दिनाची तारीख बदलून एकवीस जुलै करण्यात आली. बाळ गंगाधर टिळक, जन्मनाव केशव गंगाधर टिळक, जुलै तेवीस अठराशे छप्पन ऑगस्ट एक एकोणीसशे वीस हे एक भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. ते लाल बाल पाल या त्रिकुटांपैकी एक होते. बावीस जुलै हा दिवस राष्ट्रीय ध्वज दिन, जागतिक मेंदू दिन, जागतिक नाजूक एक्स दिवस आणि पायी दिवस म्हणून साजरा केला. भारताच्या संविधान सभेने सध्याच्या तिरंगा झ तिरंगा ध्वजाला देशाचा अधिकृत ध्वज म्हणून स्वीकारल्याच्या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून दरवर्षी बावीस जुलै रोजी राष्ट्रीय ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. मेंदूच्या आजारांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी दरवर्षी बावीस जुलै रोजी जागतिक मेंदू दिन साजरा. ऑटिझमचे सर्वात सामान्य अनुवंशिक एकल जीव कारण म्हणून ऑटिझमने निकाला निराकरण करण्यासाठी फ्रेगाईल एक्स डी ही सर्वोत्तम की आहे. चोवीस जुलै आयकर दिन, राष्ट्रीय औष्णिक अभियंता दिन आणि आंतरराष्ट्रीय स्वकाळजी दिन म्हणून साजरा केला जातो. चोवीस जुलै आयकर दिन म्हणून साजरा केला जातो. आयकर भरण्याचे महत्त्व आणि याबाबत जनतेमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. सर जेम्स विल्यम यांनी चोवीस जुलै अठराशे साठ रोजी भारतात आयकरची सुरुवात केली होती. चोवीस जुलै राष्ट्रीय औष्णिक अभियंता दिन म्हणूनही साजरा केला जातो. चोवीस जुलै आंतरराष्ट्रीय स्वकाळजी दिन म्हणूनही साजरा केला जातो. या दिवसाची उद्देश स्वतःची काळजी घेणे हा आहे. चांगल्या जीवना जीवनशैलीसाठी स्वतःची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. पंचवीस जुलै हा दिवस जागतिक I V F दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व अठरा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये in vitro in vitro fertilisation तंत्राचा वापर करून जन्मलेल्या लुईस ब्राऊन या पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीच्या जन्माचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
वंध्यत्व उपचारातील कृत्रिम गर्भधारणा तंत्राचे सार आणि महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पुरुषोत्पादन औषधाच्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचे प्रतिनिधित्व करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय अपंगत्व स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. कारगिल विजय दिवस एकोणीसशे नव्याण्णव मध्ये खंडामधील कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी सव्वीस जुलै हा दिवस साजरा केला जातो. या युद्धात पाकिस्तानशी लढताना शहीद झालेल्या भारतीय जवानांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. कारगिल युद्धात भारतीय लष्कराने टायगर हिल्स नियंत्रण रेषेच्या भारतीय बाजूला घुसखोरांनी व्यापलेल्या जागा परत मिळवण्यासाठी मिळवल्या होत्या. अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग वर्धापन दिन आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण करण्याबाबत जागरूकता निर्माण केली जाते. या दिवशी निसर्गमातेचा समतोल राखण्यासाठी पर्यावरण आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन करण्याची गरज याविषयी जनजागृती निर्माण केली जाते. या दिवशी संकटग्रस्त प्रजातीचे संरक्षण करण्याचे महत्त्व सांगितले जाते. या दिवशी निरोगी पर्यावरण हा स्थिर आणि निरोगी समाजाचा पाया आहे हे सांगितले जाते. एकोणतीस जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. दिवसाचा उद्देश व्या वाघांच्या संवर्धनासाठी जागा जगातील पातळीवर प्रयत्न करणे तसेच त्याबद्दल जनजागृती निर्माण करणे. या दिवसाची महत्त्वाची वैशिष्ट्ये: वाघाच्या घटत्या संख्येबद्दल जागरूकता निर्माण करणे, वाघाच्या नैसर्गिक अधिवासाचे संरक्षण करणे, वाघाच्या संवर्धनासाठी कृती करण्याची गरज अधोरेखित करणे, वाघांना भेडसावणाऱ्या धोक्याबद्दल जागरूकता वाढवणे. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाची स्थापना रशियातील सेंट पीटर्सबर्ग येथे भरलेल्या व्याघ्र परिषदेत एकोणतीस जुलै दोन हजार दहा रोजी हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात आला. गेल्या शतकात सत्त्याण्णव टक्केपेक्षा जास्त चांगली व्या वाघ गायब झाले होते. तीस जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय मैत्री दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस साजरा करण्याची घोषणा केली आहे. या दिवशी लोक आपल्या मित्राप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस साजरा करण्याचे कारण विविध संस्कृतीमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी मैत्रीची भूमिका बजावणे, मैत्रीच्या कल् संकल्पनेला चालना देणे. आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस साजरा करण्याची पद्धत संयुक्त राष्ट्र सरकार, संस्था आणि समुदाय गट कार्यक्रम आयोजित करतात. लोक आपल्या मित्रांना भेट भेटवस्तू दे फ्रेंडशिप बँड बांधतात. भारतासारख्या काही देशांमध्ये फ्रेंडशिप डे ऑगस्टच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. एकतीस जुलै हा दिवस जागतिक रेंजर दिन म्हणून साजरा केला जातो. कर्तव्याच्या ओळीत शहीद झालेल्या रेंजर्सला श्रद्धांजली वाढवण्यासा वाहण्यासाठी आणि रेंजर्सच्या कार्याचा उत्साह साजरा करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. कर्तव्याच्या ओळीत शहीद झालेल्या रेंजर्सला श्रद्धांजली वाहणे, रेंजर्सच्या कार्याचा उत्साह साजरा करणे, ग्राहकांच्या नैसर्गिक खं खजिन्याचे आणि सांस्कृतिक वारशाचे रक्षण करण्यासाठी रेंजर्स करत असलेल्या काम समजून घेणे, रेंजर्स जे धैर्य आणि त्याग करतात त्याबद्दल विचार करणे. जागतिक रेंजर दिन आंतरराष्ट्रीय रेंजर आंतरराष्ट्रीय रेंजर फेडरेशन आयोजित करते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.